रामकृष्ण हरी माऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे आज आपल्याला सासू सुनेचे धमाल भारुड ऐकवणार आहे. तुम्हाला आवडेलच, तुम्ही या भारुडामध्ये रंगून जाल. असेच व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.
माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. मले सून नाही चांगली भेटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. हो, हो, हो. दिसायला आहे बाई ती फक्त गोरी पान, दिसायला आहे बाई ती फक्त गोरी पान, तिच्या अंगात नाही एकही चांगला गुण, तिच्या अंगात नाही एकही चांगला गुण. कशी माझ्या लेकाच्या नशिबी पडली, मले सून नाही चांगली भेटली. कशी माझ्या लेकाच्या नशिबी पडली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. हो, हो, हो. तिले सांगायले गेली बाई मी थोडं, अव तिले सांगायले गेली बाई मी थोडं, तिनं केली घरात रडारड, तिनं केली घरात चालू रडारड. साऱ्या गल्लीत कुजबुज उठली, मले सून नाही चांगली भेटली. साऱ्या गल्लीत कुजबुज उठली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. हो, हो, हो. अव वर्षा काठी माही लाडाची पोरगी येते, बाई तिची नणंद. वर्षा काठी माही लाडाची पोरगी येते, तिची बाई नणंद, तिला नाही होत बाई कधी आनंद. अव तिले नाही होत बाई कधी आनंद. तिनं माया कधी नाही व लावली, तिनं माया कधी नाही व लावली, मले सून नाही चांगली भेटली. तिनं माया कधी नाही व लावली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. हो हो हो. अव माय शेजाऱ्या पाजाऱ्याची आहे ते लाडाची राणी. अव बाई, शेजाऱ्या पाजाऱ्याची आहे ती लाडाची राणी. अन तिला घरात पाहुणा चाले ना कोणी, तिला घरात पाहुणा चाले ना कोणी. तिनं माहे नाती गोती व तोडली, मले सून नाही चांगली भेटली. तिनं माही नाती गोती व तोडली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. हो हो हो. अव माय एका जनार्दनी मी काशीला गेली, एका जनार्दनी तिच्या वैतागापायी मी काशीला गेली. आणि देवा विश्वनाथाला शरण आली, देवा विश्वनाथाला शरण आली. बोला पंढरीनाथ भगवान की जय. पार्वती पते हर हर महादेव. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली. माझ्या मनाची हौस नाही फिटली, मले सून नाही चांगली भेटली.